पावन गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एक एक.
संगमी उर्मी एकमय.
गंगेला सागराला जाऊन मिळाल्याशी तिचं थोडं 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 बोलायला विठाला विठाला. कारण तिचा सागराला जाऊन तिथंच विश्रांती आहे तिची. तसं आपल्या जीवनामध्ये आपण संसारामध्ये आलो, हे चक्र आहे. आईसाहेब सांगतात की बाबा जीवनामध्ये कसं आहे, भव नदीचे पाणी गडिया मोठे वडिते, भल्या भल्या पवनाराला बुडतून पाडी. आईसाहेबांनी भल्या भल्या हा एक शब्द आईसाहेबाचा आहे. त्याचं काय अर्थ आहे? भल्या म्हणजे काय? सगुण भक्ती करणारा, दुसरा निर्गुण भक्ती करणारा. महाराज जरा निरूपण नीट ऐकायचं, तुम्हाला लय वेळ जात नाही, कारण या जगामध्ये दोघंही भले आहेत. पण आई साहेब सांगतात निर्मळ व्हायला तयार नाही. निर्मळ कसं होते सांगतात आई साहेब, वाहत राहावं, सतत वाहत राहावं. जीवनामध्ये सुख दुःख तुमच्या जीवनामध्ये येतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख आहे, पण निरंतर वाहणे म्हणजे निरंतर कर्म करणे.
म्हणून म्हटलं आई साहेबांना तुम्ही भक्ती मार्गास कोणताही एक भक्ती मार्ग समजा तुमच्या जीवनामध्ये निवडता, पण निरंतर वाहण्याचा प्रयत्न करता का? सगुण भक्ती घ्या, निर्गुण भक्ती घ्या, कारण दोन्ही भक्तीचे जे मर्म सांगितले ते अवघड आहे आपल्या जीवनामध्ये. आधी आईसाहेब सांगतात दुसरं करू नका, आधी निर्मळ हो. सगुण भक्ती कामाची नाही, निर्गुण भक्ती कामाची नाही. आधी पहिलं सांगतात निर्मळ, सूत्र सांगतात. कारण परमार्थामध्ये तर आपले लोक लय चुकतात जीवनामध्ये, सूत्रच नाही तुमच्या जीवनामध्ये. पंढरपूरला निघाला, निर्मळ झालाच का तुमच्या जीवनामध्ये? काय काशी करती गंगा भीतरी चांगा नाही हो, अग्नी कुचर बाहेर तैसा नोये रसा पाकाशी. काय टोपी करती माळा भाव खळा नाही त्या, तुका म्हणे प्रेमे वीण अवघा सीन बोलो भुके. काय म्हणजे शेवटचं तुकाराम महाराज त्याच्यापेक्षा पुढे आणले कुत्र भुक्त म्हणते, तसे गावात भजन करीत भजन करते त्या लेवलच म्हणजे महाराज सांगतात कुत्र भुकतोय, भाकरी पुरतं भुकावं त्याच्या जीवनामध्ये, प्रेम नाही. भजन करता तुम्ही, प्रेम आहे का भजनात? जर प्रेम नसेल तर त्या भजनाला किंमत नाही. सूत्र सांगितले प्रत्येक साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सूत्र सांगितले. म्हणून मी म्हणतो का सगुण भक्ती असो निर्गुण भक्ती असो, जर आपला पाया कच्चा असेल काही उपयोग नाही. किती पंढरपूरला जावा, काशीला, त्या दररोज स्नान करा, काही फरक पडणार नाही तुमच्या जीवनामध्ये. म्हणून आईसाहेब सांगतात निर्मळ भव नदीचे पाणी रे गडिया, जसं पाणी ते निर्मळ होतं, त्याच्या जीवनामध्ये अनेक दुःख आहेत. पाण्याला तर सहज आहे का, त्याला बंधारे घातलेले आहेत, कोणी अडकलेलं आहे, कोणी शेतात नेते, कोणी त्याला का पाण्याला सरळ त्याला समुद्राला कोणी पाण्याला जाऊ देतंय का? तसं तुमच्या जीवनामध्ये दुःख आणि सुख भरपूर आहे. क्षणाक्षणाला तुमच्या जीवनामध्ये सुख आहे, दुःख आहे. मन एका क्षणामध्ये आनंदात असते, एका क्षणामध्ये लगेच त्याला कशाचं तर दुःख होतं. हे जीवनामध्ये चालूच आहे. त्याच्यामुळे वाहनं चालू राहावं लागेल. तुमच्या जीवनामध्ये कर्म करावं लागेल, पण कर्म कोणतं करावं लागेल? निस्वार्थपणे. म्हणून मी गेल्या वर्षी जी बाईच्या वेळेस म्हणलं की बाबा आमच्या बाई दोन गोष्टी, मी एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो जीवनामध्ये. तुमच्या जीवनामध्ये संसारामधून प्रामाणिकपणे जर संसार केला तर तुम्हाला नक्की 100% भगवंताची प्राप्ती होईल. मी सांगत नाही, ज्ञानोबा म्हणतात.
कारण माझ्या मनात मी बोलत नाही, कारण आपल्या जीवनामध्ये प्रमाणिकपणे संसार, तुमच्या वाटेला आलेलं कर्म तुमच्या जीवनामध्ये करणे, एवढं कुठल्या मंदिरात जाण्याची तुमच्या जीवनामध्ये गरजच नाही. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझी नेगी मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या. कारण होतंय का आपल्या जीवनात? काय सांगतात माऊली, आपल्या जीवनामध्ये जर तुझ्या अभ्यासाचं सामर्थ्य असेल तर तू नक्की अभ्यास कर. सामर्थ्य नसेल तुझ्यात अभ्यासाचं तर बाजूला नाही, गप्पा मारू नका. कारण परमार्थामध्ये गप्पा मारणारे जास्त आहे, गप्पाच मारतात. त्यांनी सांगतात बाबा तुझ्यात अभ्यासाचं सामर्थ्य नाही ना, गप्पा मारू, सरळ कर्म मार्ग धर, कुठलं काही करू नको, तुझ्या इंद्रियाला ब्यावू नको, तुझ्या वाटेला आलेलं प्रामाणिकपणे कर्म कर, कुठल्या मंदिरात बी जाऊ नको, खोटं बोलू नको, शास्त्रांना जी सांगितलंय. कारण आपल्या जीवनामध्ये निषेध कर्म आणि आपल्या जीवनामध्ये म्हणजे दोन प्रकार कर्म तर दोन चार प्रकारचे आहेत. निषेध कर्म आहे, कारण विहित कर्म आहे. कारण जे शास्त्रानं सांगितले, शास्त्राच्या विधीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करणं त्याला महत्व आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कर्म करतो, पण शास्त्रानं सांगितलेल्या विधीप्रमाणे करीत नाही. एखाद्याला 10 रुपये बुडवायचे म्हणजे बुडविणार, इथं असलं तर लबाड बोलणार, गरज नसताना जीवनामध्ये लबाड बोलणार. आणि आपल्या जीवनामध्ये मग कसं तुमच्या जीवनामध्ये परमार्थामध्ये माणसं लबाड बोलतात, व्यवहारात बोला एखाद्या वेळेस, पण परमार्थामध्ये आमच्यासारखं भजन कीर्तन करणारा महाराज महाग त्याच्या जीवनामध्ये त्याला भगवंत माहीतच नाही, पण परमार्थामध्ये बाबा आचरण किती महत्वाचं आपल्या जीवनामध्ये, वागणं आपल्या जीवनामध्ये, तो त्याच्या जीवनामध्ये विचार करायला तयार नाही. म्हणजे विठाला विठाला विठाला. आई साहेबांना पहिल्या चरणामधून एवढंच सांगायचे, भव नदीचे पाणी रे गडिया मोठे होईते, भल्या भल्या पवनाराला उलटून पाडिते. बाबा कर्म तुमच्या जीवनामध्ये.
सगुण भक्ती आणि निर्गुण भक्तीने तुमच्या जीवनामध्ये पोहून जाऊ शकत नाही. आधी तुमच्या जीवनामध्ये पवित्र व्हावं लागेल, शुद्ध व्हावं लागेल. कारण आपलं ही मन जे आहे, मनामध्ये निरंतर विचार येतात, निरंतर मनामध्ये रात्रंदिवस उंच उंच मनामध्ये एका क्षणामध्ये हजारो विचार आपल्या मनामध्ये येतात. आणि मन
क्षणोक्षण हाती करावा विचार, क्षणोक्षण हाती करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. कारण भवसिंधू तरून जाण्यासाठी क्षणाक्षणाला विचार करावा, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. म्हणून आईसाहेब सूत्र सांगतात की पहिल्या चरणामध्ये तुमच्या जीवनामध्ये निर्मळ व्हा. एकदा तुमच्या जीवनामध्ये निर्मळ झाला मग तुम्ही सगुण भक्ती करा, निर्गुण भक्ती करा, संसार करा. कारण तुम्हाला ही भवनदी तरून जायची आहे. कारण भवनदी सहज तरणं सोपं नाही. कारण भवनदीचे पाणी रे गड्या मोठे वडीते, किती वडण्याची स्पीड आहे. तिथं तुमच्या बुद्धीचं, तुमच्या ज्ञानाचं काही चालत नाही, काही चालत नाही. कारण तुमची शक्ती तिथं कामाचीच नाही, कारण बुद्धीच्या पलीकड आहे. कारण ही चक्र चालू आपल्या जीवनामध्ये, जन्म मरण जन्म मरण मरण, हा संसार काय आपल्याला गोल फिरवीत राहतो. या चक्रामधून बाहेर निघायचं. दुसरी गोष्ट, भाऊ, भाऊ म्हणजे भावरा. नदीमध्ये भावरे असतात, त्या भावऱ्यामध्ये अडकल्यानंतर ती भावरा बाहेर निघू देतो का? नाही निघू देत, तिथंच मारतात आपल्याला. तसं हा संसार जे आपण एकदा अडकला, जन्मने मरणे जन्मने मरणे जन्म.
किती वेळा जन्मायावे
म्हणून या जीव भ्याला शरण गेला देवासी, शरण गेला. म्हणून आपल्याला संसार मधून तरून जायचं आपल्या भाऊ सागरामधून, कारण तिथं पाणी त्याचा ओढ जास्त आहे. म्हणून आईसाहेब सांगतात, पहिलं सूत्र तुमच्या जीवनामध्ये निर्मळ व्हा. जसं पाणी वाहत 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 निर्मळ होत, आपल्या जीवनामध्ये कर्म करीत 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 आपल्या जीवनामध्ये निर्मळ होत. कारण आपल्या जीवनामध्ये जास्त परेशान करणार कोण? आपलं मन. कारण आपण इथं जन्माला आलो, कारण आत्मा, जो आत्मा आहे, आत्म्याला संसार आहे का? त्याला संसार नाही. बरं, या जडाला संसार आहे का? जड आहे ते नश्वर. ह्याचं काय, ह्याच्यामधला जर आत्मा गेल्यानंतर त्याला कोण विचारत? कोणी विचारत नाही. आत्म्याला संसार नाही, जडाला संसार नाही. कारण का उद्धवानं विठाला विठाला म्हणून आपल्या जीवनामध्ये जी, कारण आपण या जन्माला जे येतो, कारण वासना बार बार संसारामध्ये भोगण्याची म्हणा, ते आपल्या जीवनामध्ये जायला असतात. कारण भागवतामध्ये जी भागवत उद्धवाला सांगितलं, त्याच्या 16व्या अध्यायामध्ये भक्ती आणि ज्ञान भगवंत सांगत असताना त्यावेळेस उद्धवानं भगवंताला प्रश्न विचारला. भगवंत म्हणला, आत्मा तर अमर आहे, मग आत्मा अमर आहे, आत्म्याला तर संसार नाही, आत्म्याला संसार नाही, जडालाही संसार नाही. मग दुःख भोगतो कोण? आपल्या जीवनामध्ये आपण जे दुःख भोगतो संसारामध्ये, कोण भोगतो दुःख? तर तुमच्या आत्म्याला संसार नाही, आत्म्याला जन्म नाही, मरण नाही, दुःख नाही, काही नाही, काही त्याला गरज त्याला नाहीच. मग दुःख भोगतंय कोण? त्यावेळेस भगवंताने दिलेलं उत्तर एवढं सुंदर आहे. भगवान सांगतात, तू म्हणतोस बरोबर आहे, आत्म्याला संसार नाही आणि या जडालाही संसार नाही, पण ह्या आत्म्यानं काय केलं, माझा देह हे माझं ममत्व लावून घेतलं, मी देह आहे. मग मी देह आहे म्हणल्यामुळं ह्या देहाचं दुःखही तो त्याच्या जीवनामध्ये भोगायला तयार झाला. म्हणजे तो त्याला भोगण्याची गरज नाही, पण तो विनाकारणच आंगलट घेऊ लागला, कारण देहाचं दुःख माझं दुःख आहे. म्हणून भगवान सांगतात की बाबा त्याचं अज्ञान आहे म्हणतात, कारण जीवाचं अज्ञान त्याच्या जीवनामध्ये तो मानायलाच तयार नाही. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे किंवा मीच आत्मा आहे. त्याच्या जीवनामध्ये स्वीकार आपल्या जीवनामध्ये पटतं का? तर तुम्हाला म्हणलं नाही तुम्हीच भगवंत, काय आमची दिलेली करायला साहेब, आम्ही कशाचे भगवंत, आम्ही येडे माणसं. पण तुम्हाला येड म्हणतो, काय येड म्हणाला आम्हाला, तुम्हाला म्हणायचं काय? तुम्ही आहात कोण? आपल्या जो आत असणारा कोण आहे, आपला मालक कोण आहे, त्याचा आपण कधी आपल्या जीवनामध्ये विचार केलाय? कारण आपलं मन हे रात्रंदिवस विषयाच्या मागं धावत, विषय वासना रात्रंदिवस. म्हणून शास्त्रांनी सांगितलं, मनस्तु मनस्तु मनसस्तु इंद्रियाणी. भगवान सांगतात की तुमच्या जीवनामध्ये मनाच्या अधीन इंद्रिय पाहिजे, इंद्रियाच्या अधीन, मनाच्या अधीन इंद्रिय पाहिजे. पुन्हा मन इंद्रिय तुमच्या बुद्धीच्या अधीन पाहिजे. अहमच्या अधीन म्हणजे आपला अहंकार च्या अधीन मन, बुद्धी, इंद्रिय आणि आत्मस्वरूपाच्या अधीन हे सगळं बाकी. तर आहे का आपल्या जीवनामध्ये? नाही ना. म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख भोगणारे आपण आहोत. म्हणून आधी निर्मळ व्हा आपल्या जीवनामध्ये. आई साहेबजी सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, निर्मळ व्हा.
भव नदीचे पाणी रे गडिया मोठे ओढीसे, भव नदीचे पाणी रे गडिया मोठे ओढीसे.
भव नदीचे पाणी रे गडिया मोठे ओढीसे. भव नदीचे पाणी रे गडिया मोठे ओढीसे. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटोनी पाड. आ उलटोनी पाडसे. आ उलटोनी पाडीसे. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटोनी पाडीसे. उलट उलट माघार गडिया कोणी हाती. उलट उलट माघार गडिया कोणी.
पहिलं चरण झाले तर माझ्या हातात गड्या नाही. किती 3 वाजता का 4 वाजता काही सांगता येत नाही. सगळं जाऊ. हा, कारण आता तर सुरुवात आहे. आता आई साहेब सांगतात, उलट उलट माघार गडिया फिरत होती काशी. निर्मळ तुमच्या जीवनामध्ये झाला नाही आणि तुमच्या जीवनामध्ये सगुण भक्तीनं निर्गुण भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये पोहण्याचा प्रयत्न करतो माणूस, करतो का नाही? तरुण जाण्याचा उदाहरणार्थ आमच्यासारखा काय भागवताचार्य, वेदभूषण, वाणीभूषण, अमृतवाणी, काय काय भूषण आहेत तुम्हाला माहिती? ते लावतो ना. पवित्र झाला नाही, निर्मळ झाला नाही. शास्त्राच्या जीवावर आपल्या जीवनामध्ये जर भव नदी तरून जाता येत असेल तर कोणी बी गेला असेल. भगवद्गीता पाठ करून जर तुमच्या जीवनामध्ये ही भवनदी तरून जाता येत असेल तर गेला असेल. म्हणून आई साहेब सांगतात, उलट उलट माघार गडिया फिरगोते खासी. कारण आपल्या जीवनामध्ये बुद्धीच्या जीवावर, ज्ञानाच्या जीवावर, शरीराच्या ताकदीच्या जीवावर, पैसा असेल, अहंकार आपला, त्याच्या जीवावर आपण पोहण्याचा प्रयत्न करतो. पण ते पोहण्याचं पाणी आहे, ते का साधं पाणी आहे का ते? कारण का? कारण आई साहेबांनी दोन वाट वापरतात. कारण तुमच्या जीवनामध्ये नदीमध्ये तरबेज असतात पोहायला, तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं असेल नदीमध्ये, पण बहु नदीमध्ये पोहू.